नेरळ पोलीस स्टेशन समोर राष्ट्रीय अन्याय अत्याचार निवारण शक्तीचे आंदोलन. नेरळमधील दिलकप इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये होतोय भ्रष्टाचार. लॉकडाऊनच्या काळात दिलकप इंजिनिअरिंग कॉलेज ममदापूर नेरळ या कॉलेजचे कॅन्टीन बंद असल्यामुळे हॉस्टेलला ॲडमिशन चालू करता येत नव्हते. पण लॉकडाऊन असल्यामुळे कॅन्टीन चालवण्यासाठी कोणी कॉन्ट्रॅक्टर मिळत नसल्याने त्याच कॉलेजच्या विद्यार्थी पवन हिवराळे याच्याकडे दिलीप कपूर संचालक मालक हे आले व कॅन्टीनचे कॉन्ट्रॅक्ट चालवावे असा प्रस्ताव त्यांनी ठेवला होता. नको म्हणत असताना सुद्धा कपूर यांनी अनेक वेळा पुन्हा पुन्हा प्रस्ताव विनंती केल्यामुळे तो स्वीकारला गेला. पुढे कॅन्टीनचे दोन ते अडीच वर्ष कॉन्ट्रॅक्ट सुरळीत चालू होते. लॉकडाऊन संपवून कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांची ॲडमिशन संख्या वाढवून हॉस्टेलला ॲडमिशन फुल झाले. कॉलेज आणि कॅन्टीन सुरू झाले आणि अचानक प्रिन्सिपल देवगी आणि दिलीप कपूर यांनी काहीतरी खोटी कारणे सांगून मॅनेजमेंटच्या माध्यमातून त्रास देण्यास सुरुवात केली. पैसे वेळेवर न देणे, पैसे देण्याच्या तारखेला बाहेर निघून जाणे, बँक टायमिंग संपल्यावर येणे आणि चेक देणे, पैसे मागितल्यास माझा मूड नाही आज चेक द्यायचा हे प्रिन्सिपलचे वाक्य आहे असं बोलून टाळणे.
जय मूलनिवासी साथियो, अं, माझं नाव किरण सावंत, मी राष्ट्रीय अत्याचार निवारण शक्ती मुंबई प्रदेश अध्यक्ष आहे. अं, साथियो, आपल्याला या अं, न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो की दिलकप कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग चे संचालक अं, दिलीप कपूर आणि प्राचार्य प्रशांत अं, शशांक देवगी या दोघांनी मिळून अं, धनश्री हिवराळे आणि पवन हिवराळे हे तेथे कॅन्टीन चालवत असताना त्यांचा जो काही मोबदला आहे तो दिलेला नाही. जवळजवळ त्याची जी रक्कम आहे ती पाच लाख एक्केचाळीस हजार रुपयापर्यंत आहे. तर ती कोणत्या प्रमाणामध्ये नाही देणार म्हणून असा मुजोरपणा हे कॉलेज प्रशासन करत आहे. त्यातली त्यात आम्ही त्या संदर्भामध्ये त्यांना पत्रव्यवहार केला. पत्रव्यवहार केल्यानंतर त्यांनी काय कोणत्याच प्रकारचा आपल्याला रिस्पॉन्स दिलेला नाहीये. आपण त्यांना फोन केला, फोनवरती आम्ही वार्तालाप केले असता त्यांनी सांगितलं की आपण चार पाच दिवसामध्ये आपल्याला संपूर्ण माहिती दिली जाईल आणि आमचं जे एच ओ डी ऑफिस आहे मुंबईला तिथून तुम्हाला सगळं कळवलं जाईल. तर अद्यापर्यंत त्यांनी कळवलं नसल्यामुळे अं, आपण त्यांच्याशी भेट घेण्यासाठी चार पाच दिवसानंतर गेलो. गेला असता त्या कॉलेज दिलक दिलकप कॉलेजच्या गेटच्या बाहेर आम्हाला त्या ठिकाणी थांबवलं. आम्ही दा- जवळजवळ दहा ते पंधरा कार्यकर्ते होतो. आम्ही भर उन्हामध्ये त्या ठिकाणी आम्हाला थांबवलं गेलं, आम्हाला काही प्रवेश दिला नाही आणि अशा सार्वजनिक ठिकाणी प्रवेश देऊ नये अशा प्रकारचे आदेश त्या ठिकाणी आले होते असं आम्हाला माहिती झाली. आणि त्याच्यानंतर आम्ही त्यांना एवढं सांगितलं की आम्हाला फक्त पाच ते दहा मिनिटं त्यांच्याशी चर्चा करायची आहे आणि हा संपूर्ण जो काय मॅटर आहे तो तुम्हाला समक्षा करून समक्षा तुमच्या सॉल्व्ह करायचा आहे. अशा प्रकारचा मुजोरपणा त्यांनी केला की आम्हाला तुम्हाला भेटायचंच नाहीये, अशा प्रकारचं लेखी स्वरूपात त्यांनी आम्हाला पत्र दिलेलं आहे.
आता तुम्ही पोलीस स्टेशनच्या समोर आहात, काय काय म्हणून तुम्ही कशासाठी तुम्ही आंदोलन करत आहात पोलीस स्टेशनच्या समोर?
या संदर्भामध्ये त्यापुढे असं झालं, आम्ही पोलीस प्रशासनाला त्या ठिकाणी पाचारण केलं आणि त्यांना सांगितलं हा जो प्रकार घडत आहे, आम्हाला प्रवेश दिला जात नाहीये, आमचं म्हणणं मांडू दिलं जात नाही, आम्हाला चर्चा करू दिली जात नाही, अशा प्रकारचं जे काय मुजोरपणा प्रशासन करत आहे, तुमच्या समक्ष हे प्रकार घडत आहेत आणि तुम्ही त्याला त्या ठिकाणी अं, व- दाद देतात, तर हे चुकीचं आहे. आणि त्यांनी सांगितलं की अशा प्रकारचं आम्ही लेखी पत्र देतो आणि त्या माध्यमातून त्यांच्याकडून जर का आम्हाला त्या ठिकाणी आलं की तुम्ही भेटायला या, तर आम्ही तसं जाऊ त्यांना. पण तशा प्रकारचा त्यांनी रिस्पॉन्स आपल्याला पॉझिटिव्हली दिलेला नाही. हे सगळं पोलीस प्रशासनाच्या समोर चालत होतं.
पोलिसांनी काय गुन्हा दाखल करून घेतला की नाही?
काहीच घेतलेलं नाही. आम्ही त्यांना त्यानंतर पत्र एक अ, तक्रार अर्ज यांना पोलीस स्टेशनला दिला की यांच्या विरोधामध्ये अॅट्रॉसिटीच्या अंतर्गत गुन्हे दाखल करावे आणि जी फसवणूक झालेली आहे त्या संदर्भात सुद्धा आपण विचार करण्यात यावा आणि या आरोपींना त्वरित अटक करून, बरोबर, त्यांना जी काही शिक्षा आहे ती झाली पाहिजे, अशा प्रकारची आम्ही मागणी त्यांना केली. आम्ही त्या ठिकाणी जबाब नोंदवले, साक्षीदारांचे जबाब नोंदवले, पण हे जे पोलीस प्रशासन आहे हे सुद्धा त्या ठिकाणी पूर्ण मिलीभगत झालेले आहे, मिळालेलं आहे. अशा प्रकारची आम्हाला अशी माहिती मिळालेली की या ठिकाणी या पोलीस प्रशासनाला काही प्रमाणामध्ये पैसा मिळालेला आहे, पाकिटं किती झाला जात आहेत. आणि तो काल जो दिलीप कपूर आहे तो काल सुद्धा या पोलीस प्रशासनाला भेटून गेलेला आहे, अशा प्रकारची सुद्धा माहिती आम्हाला मिळालेली आहे. तर हे पोलीस प्रशासन सुद्धा त्यांच्या फेवरमध्ये काम करत आहे. तर त्यामुळे आम्ही यांचा धिक्कार करण्यासाठी, याचा विरोध दर्शवण्यासाठी या ठिकाणी अं, राष्ट्रीय अत्याचार निवारण शक्ती तसेच बहुजन मुक्ती पार्टी व इतर त्या आमच्या ज्या सहयोगी संघटना आहेत त्या या ठिकाणी विरोध दर्शवण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.